फोन पडला.
तो बघ.
अरे बापरे, कुठे?
खारकंडात मच्छी पकडायला गेलतो, 3 बोईट आणि एक चिंबोरा घेऊन आलो.
शिकते का बघ बरा.
पाणी गेलंय.
नाही, पाणी नाही गेलं.
बघा काय तो बोईट बोईट भेटलाय. <laughs> तो.
हा, आपल्याला काय खायचंच आहे ना.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlog YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण खारकंडात आलोय नाईट फिशिंग साठी आणि आपल्या सोबत आहे कौशिक. तर कौशिक, कुठली पद्धत आहे? ही जुनी पद्धत आहे ना आपली?
हा, जुनी पद्धत.
आणि आज आपल्याला काय काय भेटेल?
बोईट आणि चिंबोरी.
पण पाणी बहुतेक वरती आलाय, तर बघूया आता काय काय भेटते.
वरती आलाय.
आणि त्याआधी इंट्रो काढायला गेलो आणि फोन फुटलाय, आता तो पण दाखवते तुम्हाला. किती असेल? <laughs>
25 30, 30च्या वरती पण जाऊ शकते.
माझा मूड अख्खा ऑफ झालाय. आता बघू, चाललो आतमध्ये. मूड खराब झालाय का मोबाईल फुटलाय. आता मोबाईल दिला तर व्हिडिओ कशा बनवू? तर चला बघूया काय काय आज भेटते आपल्याला, मच्छी वगैरे भेटते का नाही बघू. आता मम्मीला समजला ना फोन फुटला, अजून तिला सांगितलंय ना. आता बघूया, आपण लेट पहिलेच पोचलो आणि मी घाई गडबडीत फोन काढायच्या नादात फोन डायरेक्ट पडला आणि फुटलाय. काम तमाम झालं. आता बघू मम्मीचं रिएक्शन दाखवते तुम्हाला घरी जाऊन. पहिले आता मच्छी काय भेटते का नाही भेटत, ती मच्छी पण आता जीवाला लागेल. आलो आता खारकंडात, हे बघा बेकार मोबाईल फुटलाय, त्याचं दुःखच नाही मला. तो एक चालले. डिस्प्ले कितीचा आहे कौशिकदा?
तर 7.5,
किती?
7.5, 8,000 9,000 जास्त.
ये डुप्लिकेट
ओरिजिनल नसतं. ओरिजिनल तर बघायला लागेल आता त्याला.
ओरिजिनल 40,000चा आहे काहीतरी,
हो, तुला 15 आहे ना.
15.
मग
त्या दिवशी विचारलेला तेव्हा बोलतो होते 40,000चा आहे म्हणून.
मग आता
आता बघू. या साईडला आम्ही चापत चापत चाललोय, का असलं तर दाखवते तुम्हाला. नाईट फिशिंग फर्स्ट टाइम आलोय मी कौशिक सोबत. अचानक प्लॅन झाला तर बोलते जायचं काय, बोलते चल, लगेच 5 मिनिटात तयार.
काय भेटतंय काय नाही.
काय
आता काय भेटतंय काय नाही तुम्हाला दाखवतो.
काय भेटते ना काय नाही, जे भेटेल ते तुम्हाला दाखवूच.
जरा लवकर आलो असतो काम झालं असतं.
लवकर आलो असतो, तूच होताच मॅचला.
मॅच सोडून नाही शकत.
ते तर आहे, मॅच is important. <laughs> Phone फुटला माझा.
म्हणजे एकटा असल्यावर
दोघं.
असा. हे बघा काय तो बोईट भेटलाय.
बोईट.
<laughs> हॅलो, सगळी व्यवस्था करून आलाय. बोईटच भेटतात ना इथं?
हो.
बरं आहे, बोईट तर बोईट, 3 बोईट. टोल टोल काय बोईटच आहे.
बोईट. हो.
मस्त. चौथा बोईट भेटला आपल्याला.
पाणी वरती चाललं.
पाणी वरती आलाय ना ले?
हो,
जामच वरती आलाय पाणी. हे बघा
हा बघ चिंबोरा.
चिंबोरा आहे.
हा बघ.
आलाय आलाय चिंबोरा भेटले.
हा बघ.
बारका आहे.
नाही.
सुटला.
ते गेला. दुसरा.
दिसला. हे काय आहे? कुठे घुसलोय दाखव. चिंबोरा भेटला. अरे बारकुसा आहे.
हा हो.
सोडतेस?
तेवढंच नाही घेत आम्ही.
नाही घेस तेवढा.
तरी डबल असं तरी नाही घेत आम्ही. मोठाच पाहिजे.
मोठा हो मग तुला पकडायला येऊ काय परत?
हो.
<laughs> मला भीती कोणचीच नाही, पण फक्त मम्मीची भीती आहे. काय हाय भीती कोणचीच नाही, फक्त मम्मीची भीती आहे. आता मम्मी 100% घरी गेल्यावर खाणार आहे मला. <laughs> बेकार बेकार फोन फुटला. अरे काय माहिती, माझे स्टिकला मी फोन लावला आणि डायरेक्ट सटकला त्याच्यातून फोनच, डायरेक्ट दगडावर पडला. असं जमिनीवर पडला असतं तरी कवर चांगल्यातला होता, वाचवलं असतं, पण खपलो. हाव भाऊ बघता माझे. हे बघ काहीतरी भेटला. चिंबोरा आहे. चिंबोरा डायरेक्ट डकटो.
हा, आपल्याला काय खायचंच आहे ना.
आता डायरेक्ट जाऊन बनवशील
हा.
ताजा ताजा. नाही सोडे
त्याला एकच उपाय.
<laughs> आया आया बेकार.
त्याला एकच उप, त्याला एकच उपाय.
हाय हाय हाय, चिंबोरा हाय इथं. चिंबोरा आहे ना कौशिकदा? कडक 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 कमाल.
गेला.
गेला.
त्याला काढू.
काढ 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 काढ.
नाही का? हाय हाय.
हाय हाय हाय, काढ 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 कौशिकदा, एक तुला एक पाला होईल. <laughs>
हा ना. चावला तरी चालेल, काढेन. आणि दोन खरव्या आहे, खरव्या.
करते आहे.
शार यार, उडी जाणार. दोन गेले, तीन गेले.
कितकुसा ओला आहे तो.
आणि जाऊन छोटायचा.
वर्षी छोटी साईज आणि बारकून आतमध्ये कधी आहे. भेटते काय नाही मुश्किल. चला चला, काय ना आपल्याला एक चिंबोरा आणि 3 बोलटा भेटली, पण आपला चांगलाच नुकसान झालंय. कौशिकदा, ए कौशिकदा,
पाणी वाचलं होतं रे.
काय बोलतस?
पाणी वाचलं होतं.
पाणी वरती होता. मी काय बोलतो, आज आपण प्लॅन नसता केला तरी चाललं असतं ना.
हो.
फोन राहिला
फोन आला तो आला घाईवर.
घाईवर. अरे माझा ये पाकरू गेला नेमका. अरे ही स्टिक आहे त्याच्यातून. ए साहिल ये, हे बघ, फोन धर, फोन धर.
नवीन घेतलीस? नवीन घेतलीस
नाही नाही, फोन या साईडला फिरव,
म्हणजे?
इथंच वरती बघ. <laughs>
काय केलाय?
पडला ते या.
कसं काय याच्यातून?
अरे डायरेक्ट मग स्लिप झाला.
कुठं आयफोन आहे?
अरे हे बघ, हे बघ.
आयफोन आहे का?
मस्त काम 25 केलेलं आहे.
अरे स्टिक मधून काढायला गेलो.
अरे पाठून ना, हे बघ, हे बघ.
ग्लास नाही ना फुटलं?
नाही, डायरेक्ट ये फुटला.
डिस्प्ले मेला.
मग 4 बोल्ट भेटली तो वर्षी.
बस सुट्ट काय याच्यात?
4 बोल्ट भेटलीत फक्त.
थांब, बंद कर व्हिडिओ, बंद कर.
मला वाटलं मोठे असेल अशी.
नाही, हर्षदीला बोलव जा.
चल घरात चल, ते हापूस हापूसच्या घरात काय काय ना असा
घरात घे बघ बुट बघ. मग ए गजा गजा हर्षदी,
तो नाही येत. चल जेवायला चल.
हे बघ नवीन फोन घेतला.
सेल्फी.
आई शपथ, बंद कर.
या या.
अय्या, ए इथे पण क्रॅक गेलाय.
मग अरे डिस्प्ले फुटला,
बंद कर, बंद कर.
हे बंद कर. थांब.
हे बघ.
अरे याच्यातून काढ. हे कसं
कुठे दगडात पडला वाटतं.
दगडावर पडला डायरेक्ट.
असं खेचतात काय डायरेक्ट? आईची कटकट.
गाईज,
काहीच लागले. पैसे पाठवा.
गाईज,
ए स्कॅनर पाठवते, 2-2 रुपये पाठवा, चालेल. असंच पडला.
प्रयागराज MP ला आला ना?
नक्की सपोर्ट करा गाईज.
स्कॅनर टाक, 2-2 रुपये पाठवतील.
थोडा थोडासा माग आहे फक्त,
नशीब यो वाचलाय.
थोडासा समजेल आता करायला गेल्यावर.
थोडा.
इन्शुरन्स आहे,
इन्शुरन्स आहे 16,000चा.
वाचलाय.
लास्ट टाइम काय फायदाच नाही झाला ना.
फोन पडला
तो बघ
डिस्प्ले
अरे बापरे, कुठे?
करतात.
कारखंडात, मच्छी पकडायला गेलो तो 3 बोईट आणि 1 चिंबोरा घेऊन आलो.
शिकते का बघ बरा.
पाणी गेलंय
नाही पाणी नाही गेला तो, फुटला म्हणजे पडला.
मग.
पोचलोय घरी आता. मम्मीचा रिॲक्शन बघू काय बोलते, तिला सांगितलंय ना अजून. मम्मी मी आतमध्ये आहे. अय मम्मी फोन फुटला.
अय्या कसं काय?
हे वर्षी फुटला दिसते ते साईड ना.
पागल आहेस तू एकदम खरोखर. तुला अक्कलच नाही बाबू.
आपल्याकडे 16,000चा इन्शुरन्स
मग आता दिला तर बरं त्याला पाहिजे.
देतीन.
देतील तुला.
चला आलो घरी. 3 बोईट आणि 1 चिंबोरी भेटली. पण काय आता काहीच नाही बोला सरकार. चला आता इन्शुरन्स क्लेम करायला नेईन उद्या परवा नेते, बघू काय बोलतात आता ती लोक. मला वाटते 8,000 रुपये लागतात सर्व्हिस चार्जेस. बघू चला. चला हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. आलो आपण घरी आलो, मम्मीला दाखवला फोन, मम्मी थोडीशी पिसलले पण. आता बघूया काय सर्व्हिस सेंटरला आपण जाणार आहोत 2-3 दिवसात, लगेच होऊन जाईल, लगेच इन्शुरन्स पण आहे, होऊन जाईल. तर चला कमेंट करून मला नक्की सांगा कसा वाटला हे ब्लॉग. भेटूया असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि 4 बोईट आणि 1 चिंबोऱ्यांसाठी हे ब्लॉग आणि फोन. चला बाय बाय.